नमस्कार, मी विद्या पाटील. आज आपण विभक्ती प्रत्यय या टॉपिककडे पाहणार आहोत. सुरुवात आपण शब्दापासून करूया. शब्द म्हणजे काय माहिती आहे? आपण वापरतो ना रोज शब्द, असंख्य शब्द आपण वापरत असतो. कोण सांगेल शब्द म्हणजे काय? हे शब्द आहेत का? पहिला शब्द काय? कडब. अर्थ आहे कडब शब्द आहे. दगड आहे. चाणक्य आहे. छगद सबद, सबज आहे शब्द. नाबाद, नाबाद आहे शब्द. म्हणजे कुठलेही अक्षर एकत्र जोडली म्हणजे शब्द तयार होत नाही. होतो का? आता इथे छगद दोन तीन शब्द अक्षर एकत्र आणले की नाही मी, म्हणून शब्द झाला का? नाही. तीच तीन अक्षरं वरती मी कडब, एक कडब म्हणजे ग्रामीण भागामध्ये कडबा असतो, त्यामुळे आपण कडब हा शब्दाला अर्थ आहे. किंवा दगड, आसपास असंख्य दगड आपल्याकडे आहेत, आपण पाहतो, याला पण अर्थ आहे. चाणक्य यालाही अर्थ आहे, हे सुद्धा एक नाव आहे. पण छगत, सबज या प्रकारचे कुठलेही आसपासला वस्तू नाही आहेत. का आहेत? या शब्दांचे अर्थ आपल्याला माहित नाही आहेत. म्हणजे नुसतं अक्षर एकत्र केली म्हणजे शब्द तयार होत नाही. शब्द केव्हा तयार होतो? जेव्हा त्याला त्या शब्द अक्षरांना अर्थ प्राप्त होतो. म्हणजे अर्थपूर्ण अक्षरांच्या समूहाला आपण शब्द म्हणू, होय की नाही? अर्थपूर्ण अक्षरांच्या समूहाला आपण एक शब्द म्हणू. ठीक आहे. आता शब्दानंतर आपण पुढे जाऊया वाक्याकडे. हे शब्द मिळून आपण काय तयार करतो? वाक्य तयार करतो की नाही? शबद, सबज, दगड, वाक्य झालं. तेच इकडे आणखी एक वाक्य लिहिते. चाणक्य नाबाद राहिला म्हणजे तो बाद झाला नाही किंवा आउट झाला नाही. क्रिकेट मधली ही टर्म आहे नाबाद, म्हणजे चाणक्य आउट झाला नाही. अर्थ आहे वाक्याला? समजलं ना तुम्हाला काय याच्यात काय समजतंय? छबद, सबज, दगड नाही. व्याख्या तयार करू शकाल? जसं आपण शब्द म्हणजे काय? अर्थपूर्ण अक्षरांचा समूह म्हणजे एक शब्द. तसंच वाक्याची व्याख्या तयार करू शकाल? वाक्य म्हणजे काय? इथे कशाचा समूह आहे? शब्दांचा. इथं पण शब्दांचा समूह आहे, म्हणून हे वाक्य झालं का? नाही, कारण का याला अर्थ नाहीये. उगाचच कुठलेही शब्द एकत्र आणून ठेवलेले आहेत म्हणून याला अर्थ नाहीये. पण इथे योग्य शब्द ठेवल्यामुळे याला काय झालंय? अर्थ प्राप्त झालेला आहे. म्हणून हे काय झालंय? वाक्य झालंय. मग आपण व्याख्या काय बनवू शकतो?
अर्थपूर्ण शब्दांच्या समूहाला वाक्य म्हणतात असे म्हणतात. म्हणजे नुसतं शब्दांचा समूह म्हणजे वाक्य नाही, त्याला काहीतरी अर्थ प्राप्त झाला पाहिजे, म्हणजे समजलं पाहिजे तुम्हाला नेमकं काय म्हणायचंय हे आपल्याला समजलं पाहिजे, तरच ते काय होतं, वाक्य तयार होतं. ठीक आहे. आता वाक्य नुसतं कुठलेही शब्द, आता अर्थपूर्ण शब्द तर आहेच, पण फक्त शब्द लिहिले म्हणजे वाक्य होईल का? हा, वाचा. आज शाळा पाहुणे बक्षीस दिले. वाक्य वाटतं हे नाही की नाही? मग आता हे वाक्य काय असेल, कोण सांगेल मला हे वाक्य काय असेल? हे वाक्य जर आपल्याला व्यवस्थित अर्थपूर्ण करायचं असेल तर आपण कसं लिहू? हा,
आज शाळेत पाहुण्यांना बक्षीस दिले.
बक्षीस दिले. Very good. आज आता हिनं सांगितलेलं वाक्य मी लिहिते खाली, शब्द तेच आहेत पण या वाक्याला अर्थ नाही आहे किंवा या वाक्यातून काही आपल्याला समजत नाही, पण तेच या वाक्यातून आपल्याला समजतं की आज काय झालंय, शाळेमध्ये पाहुणे आलेले आणि त्यांनी बक्षीस दिलेली आहेत. शाळा, शाळेच्या पुढे काय लागलं? त. पाहुण्यांच्या पुढे काय लागलं? नी. पाहुण्यांनी. आज शाळेत पाहुण्यांनी बक्षिसे दिली. लक्षात येतंय? म्हणजे वाक्याला एक अर्थ प्राप्त झाला फक्त या दोन शब्दांनी. फार वेगळं काही केलंय का आपण याच्यात? मिरची, मीठ, मसाला काय घातलंय? नाही, फक्त दोन शब्द ऍड केले आणि वाक्याला एक वेगळा अर्थ प्राप्त झाला. झाला की नाही? हा, मग हे वाक्यातले हे जे प्रत्येक शब्द आहेत या प्रत्येक शब्दाचा या क्रियापदाशी काही ना काहीतरी संबंध आहे आणि तो संबंध पूर्ण समजण्यासाठी की नेमका क्रियापदाशी या शब्दांचा काय संबंध आहे हे समजण्यासाठी आपल्याला वाक्यामध्ये काही प्रत्यय वापरावे लागतात. शब्दांना काही प्रत्यय वापरावे लागतात, त्याच प्रत्ययांना काय म्हणतात? विभक्ती प्रत्यय. लक्षात येतंय? वाक्यामध्ये अनेक शब्द असतात, त्या प्रत्येक शब्दाचा या क्रियापदाशी, बक्षीस दिले या क्रियापदाशी नेमका काय संबंध आहे हे समजण्यासाठी आपल्याला काही शब्दांना प्रत्यय जोडावे लागतात. त्या प्रत्ययांनाच आपण काय म्हणतो? विभक्ती प्रत्यय. हे असे प्रकारचे संबंध क्रियापदाशी आपण 8 प्रकारे सांगू शकतो. किती प्रकारे सांगू शकतो? 8 प्रकारे. आता वाक्यामधले सगळे शब्द एकसारखेच असतात का? वाक्यामध्ये काय काय असतं सांगा? हा, वाक्यामध्ये एक कर्ता असतो, कर्म असतं आणि मग क्रियापद असतं. म्हणजे वाक्यात कोणतरी कर्ता असतो ज्यानं काहीतरी क्रिया केलेली असते आणि त्या क्रियेचं नाव असतं, कशावर क्रिया केली ते असतं. तर कर्ता, कर्म आणि क्रियापद यांनी एक वाक्य तयार होतं. मग कर्त्याला लागलेला प्रत्यय, कर्माला लागलेला प्रत्यय यानुसार विभक्ती प्रत्ययाचे प्रकार ठरतात. म्हणजे वाक्यामध्ये जी नामं आहेत ही सगळी काय, शाळा म्हणजे नाम, शब्दांच्या जाती माहिती आहेत ना, नाम सर्वनाम. शाळा म्हणजे पण नाम, पाहुणे म्हणजे सुद्धा काय नाम. तर या नामांचा क्रियापदाशी जो संबंध आहे तो 8 प्रकारे दाखवला जातो.
त्यालाच आपण विभक्तीचे 8 प्रत्यय असे म्हणतो. ते कोणकोणते ते पाहूया. म्हणजे वाक्यातल्या नामांचा क्रियापदाशी संबंध या 8 प्रकारे दाखवला जातो. या 8 प्रकारच्या विभक्ती प्रत्ययातून दाखवला जातो. सगळ्यात आधी आपण बघणार आहे प्रथमा. तर प्रथमा विभक्तीला प्रत्यय नाहीत. प्रथमा विभक्तीला कुठलेच प्रत्यय नाहीत. का प्रथमा विभक्तीला प्रत्यय नाहीत? किंवा पाहूया एक उदाहरणार्थच पाहूया. हे वाक्य कोण वाचतंय फळ्यावरचं? हा वाच.
रामू पतंग उडवतो.
रामू पतंग उडवतो. बस खाली. वाक्याचा अर्थ समजला? समजला की नाही? रामू काय करतोय? पतंग उडवण्याचं काम करतोय. आपल्या लक्षात आलं कोणती क्रिया घडली, कोणी केली, हे आपल्याला समजलं. आता इथं कुठे कुठे प्रत्यय वापरलेत का? मगाशी प्रत्यय वापरल्यानंतरच आपल्याला वाक्याचा अर्थ समजला होता, होय की नाही? आता वापरले का प्रत्यय? नाही. तर इथं कोणती विभक्ती आहे? प्रथमा विभक्ती. आणि हा जो रामू आहे त्या रामूला कुठलाच प्रत्यय लागलेला नाहीये. म्हणजे जो कर्ता असतो तो कर्ता नेहमी प्रथमा विभक्तीत असतो, त्याला कोणताही प्रत्यय लागत नाही आणि तरीही वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. लक्षात येते? कर्ता, वाक्यातला कर्ता हा प्रथमा विभक्तीमध्ये असतो. इथं पण तुम्हाला वाक्याचा अर्थ समजतो की नाही? शिक्षक काय करतायत? वर्गात शिकवतायत. आता इथे पहा, इथं एका शब्दाला प्रत्यय लागलाय. कुठल्या शब्दाला प्रत्यय लागलाय सांगा? कुठल्या शब्दाला प्रत्यय लागलाय? वर्गात त्याला लागलाय, पण शिक्षकाला लागलाय का? नाही. तर इथं कुठली विभक्ती आहे? प्रथमा विभक्ती. कर्ता हा बऱ्याचदा कुठल्या विभक्तीत असतो? प्रथमा विभक्तीत असतो. आणि प्रथमा विभक्तीला कुठलेच प्रत्यय नाहीत. प्रथमा विभक्तीला प्रत्यय नाहीत, तो कर्त्याचा प्रमुख आहे. पुढे द्वितीया, सलाते सलानाते. द्वितीयाचे प्रत्यय काय आहेत? सलाते सलानाते. हा, हे वाक्य कोण वाचते? हा वाच.
शिक्षकाने वर्गाला शिक्षा दिली.
हा, शिक्षकाने वर्गाला शिक्षा दिली. बसा खाली. आता पहा इथं द्वितीयाचे प्रत्यय काय? सलाते सलानाते. आता या वाक्यामध्ये कर्ता कोण आहे? शिक्षक. कर्म काय आहे? कुणावरती क्रिया घडली आहे? वर्गावरती, होय की नाही? आणि या वर्गाला कुठला प्रत्यय लागलाय? कुठला? वर्ग हा मूळ शब्द आहे, त्याला प्रत्यय कुठला लागलाय? ला. वर्गाला. शिक्षकाने कुणाला शिक्षा दिली? वर्गाला शिक्षा दिली. तर वर्गाला, तर हा कोणता प्रत्यय आहे? विभक्तीमधला द्वितीया. म्हणजे द्वितीय हा कुणाचा प्रमुख आहे? कर्माचा. कर्माला जेव्हा प्रत्यय लागतो तेव्हा तो कुठला असतो? द्वितीया vibhakti pratyay असतो. कर्मावर म्हणजे काय क्रिया घडली हे सांगण्यासाठी आपण कर्माला जो प्रत्यय लावतो तो द्वितीय प्रत्यय असतो. म्हणजे स लाते किंवा स ला नाते. मोस्टली आपल्याकडे आपण ला वापरतो. हेही प्रत्यय वापरले जातात. जशी तुमच्याकडे वाक्य येत जातील त्याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल की हा कुठला प्रत्यय लागलाय. काय लक्षात ठेवायचं? द्वितीय प्रत्यय कसं ओळखायचा? कर्माला जे प्रत्यय लागतात, वाक्यामध्ये जे कर्म असतं त्या कर्माला जो प्रत्यय लागतो तो कुठला असतो? द्वितीय. म्हणजे एक वचनी शब्द असेल तर द्वितीयामधले हे प्रत्यय असतात, अनेक वचनी शब्द असेल तर स ला ना ते. द्वितीयाचे प्रत्यय कोणते? सलाते, सलानाते. पाठ करताना आपण कसं पाठ करायचं? एक वचनी अनेक वचनी आपल्या डोक्यात ठेवायचं. म्हणताना एक वचनीची सलाते, अनेक वचनीची सलानाते असं म्हणत बसायचं नाही. द्वितीयाचे प्रत्यय सलाते, सलानाते. मग तुमच्या लक्षात आलं पाहिजे पहिलं सलाते कशासाठी आहे? एक वचनीसाठी. आणि दुसरं सलानाते कशासाठी आहे? अनेक वचनीसाठी. आता तृतीयाकडे जाऊया. ई, ई म्हणजे तिथं ई असतोच असं नाही, शब्दांमध्ये तो मर्ज झालेला सुद्धा असतो. ई हा प्रत्यय तिथे लागलेला आपल्याला दिसेलच असं नाही. जसं नी दिसेल, शी दिसेल, पण ही ई शब्दांमध्ये मिक्स होऊन गेलेला असतो. तो तुम्हाला प्रत्यय दिसेलच असं नाही शब्दाच्या पुढे, ते तुम्हाला ओळखावं लागेल की काय आहे ते. शिक्षकाने विद्यार्थ्यांशी चांगले वागावे. इथे तृतीयाचे दोन प्रत्यय आलेत, कुठले कुठले सांगा? शिक्षकाने आणि विद्यार्थ्यांशी, कुणी कुणाशी कसं वागावं हे सांगण्याचा प्रयत्न या दोन प्रत्ययांनी केलाय. तुम्ही एखादं उदाहरण सांगू शकता ने किंवा शी असं आलेलं? तुम्ही एक प्रार्थना म्हणता, रोज सकाळी म्हणता, कुठली सांगा? आणखी एक केव्हा पण कार्यक्रम असला तर तुम्ही बऱ्याचदा म्हणता मानसाने मानसाशी मानसासम वागणे, आहे की नाही तृतीयाचा? मानसाने मानसाशी मानसासम वागणे, म्हणजे कुणी कुणाशी कसं वागावं हे आपल्याला तृतीय विभक्ती प्रत्यय सांगत असतात. ने एशी, ने शी ही ई, झोपेत जरी उठवलं तरी तुम्हाला हे सांगता आलं पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रत्यय कोणता आहे? चतुर्थी. तुमचं एक काम सोपं केलंय की परत तुम्हाला डबल पाठ करायला लागू नये म्हणून चतुर्थीला पण आम्ही तेच प्रत्यय दिलेत, है की नाही? सोपं झालं की नाही काम? द्वितीयाचे पाठ केले की तेच चतुर्थीला येतात, सला ते सला नाते. पण चतुर्थी प्रत्यय ओळखायचा कसा? मगाशी आपण द्वितीयाला काय पाहिलं की कर्माला लागला असेल तर तो द्वितीयेचा प्रत्यय असतो, पण चतुर्थी कशी ओळखणार? मग तो ला, आता तो द्वितीयामध्ये पण आहे, चतुर्थीमध्ये पण आहे, मग आपण कसं सांगायचं हा द्वितीय आहे का चतुर्थी आहे, कसं सांगाल? तर त्यासाठी पहा, मालकाने नोकराला पगार दिला. काय वाक्य आहे? मालकाने नोकराला पगार दिलाय. इथे लागलेले प्रत्यय सांगा, कुठले कुठले प्रत्यय लागले? ने आणि ला. ने हा कुठला झाला? तृतीयाचा झाला.
आता हा ला, आता हा द्वितीय का चतुर्थी कसं ओळखणार? तर जिथं देण्याची क्रिया झालेली असते, दान देण्याची, मालकाने नोकराला पगार दिला, मालकानं काय दिलं? पगार दिला. कोणाला दिला? नोकराला दिला. म्हणजे जिथं देण्याची, दान देण्याची क्रिया झाली असते. किंवा रामने भिकाऱ्याला भीक दिली, काहीतरी दिलं, देण्याचं काम जिथं होतं आणि तेव्हा जेव्हा हा प्रत्यय लागतो तेव्हा तो कुठला असतो? चतुर्थीचा, तेव्हा तो द्वितीयेचा प्रत्यय नसतो. लक्षात येते, देण्याची क्रिया होते आणि तेव्हा जेव्हा हे प्रत्यय लागलेले असतात तेव्हा ते चतुर्थीचे असतात, द्वितीयेचे नाही. देण्याचं कार्य, दान देण्याचं काम जिथं झालेलं असतं तिथं चतुर्थी प्रत्यय लागतो. सलाते सलानाते, फक्त आपण ओळखायचे कसे? देण्याची क्रिया घडली असेल तर पगार दिला, भीक दिली, पुस्तक दिलं, पेन दिला, असं देण्याची क्रिया जिथे घडते तिथं चतुर्थी प्रत्यय होतो. त्यानंतर पुढचं काय आहे? पंचमीचे प्रत्यय ऊन हुन, ऊन आणि हुन, आणि सेम अनेक वचनसाठी सुद्धा ऊन हुन. आता पंचमीचे हे ऊन हुन कुठे लागतात प्रत्यय? तुम्ही शाळेला यायला वेळ केला कारण तुम्ही गावाला गेला होता, मग शाळेत येऊन वर्गात येऊन काय सांगता? सरांनी विचारलं का वेळ झाला, तर तुम्ही काय सांगता? मी गावाहून आले म्हणून मला वेळ झाला. काय सांगता? मी गावाहून आले म्हणून मला वेळ झाला. म्हणजे कुठून तरी येण्याची क्रिया होते, मुंबईहून, पुण्याहून, तिथं हा ऊन हून प्रत्यय म्हणजे पंचमीचा प्रत्यय लागलेला असतो. कुठून आले माझे बाबा? पुण्याहून. म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी येताना आपण काय वापरतो? ऊन हून हे प्रत्यय वापरतोय. स्वर्गाहून, पृथ्वीहून, म्हणजे कुठून एखादी क्रिया जी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी आपण ऊन हून वापरतो की नाही, तेव्हा कुठला प्रत्यय येतो? पंचमी. एकदम सोपं आहे ओळखण्याचं. इकडून तिकडून कुठून काय झालं की काय ओळखायचं? हा कुठला प्रत्यय आहे? पंचमी, ऊन हून. त्यानंतर षष्टी, चा ची चे चा, हा चाची चेचा, आपले काका काकू आठवायचे षष्टी विभक्ती आली की. चाची चेचा कुणाचं आहे, एखादी गोष्ट कुणाची आहे हे सांगताना आपण षष्टी वापरतो. जसं ही पुस्तके कुणाची आहेत? विद्यार्थ्यांची. कुठं प्रत्यय लागलाय? विद्यार्थ्यांना. ची. हा मुलगा कुणाचा आहे? आपण विचारतो ना हा मुलगा कुणाचा आहे, मग आपण त्यांच्या वडिलांचं नाव सांगतो. म्हणजे कुणाचं आहे हे सांगताना आपण बऱ्यापैकी चाची चेचा वापरतो. हा कोण वाचते वाक्य? हा आवाज.
त्याचे सर्वांनी अभिनंदन केले.
हा, कुणाचे अभिनंदन केले? मनोजचे. हा, मग कोणाचे या प्रश्नाचं उत्तर ज्याच्यातून मिळतं तिथं हा षष्ठी प्रत्यय लागलेला असतो. चे, चा, ची हे कुणाचं आहे हे सांगण्यासाठी, हे ह्याचं आहे त्याचं आहे आपण सांगतो की नाही, ते सांगण्यासाठी आपण चा, ची, चे, चा आणि चा, ची, चे, चा हे प्रत्यय वापरतो. एक वचनीसाठी सुद्धा तेच आणि अनेक वचनीसाठी सुद्धा तेच. त्यानंतर आहे सप्तमी. त ई आ, त ई आ. मुलं कुठं बसलेत? मुलं आता कुठं बसलेत? वर्ग. मग कसं सांगणार तुम्ही? मुले वर्गात बसलेली आहे. कुठं प्रत्यय लागला सांगा? लिहित्या तुमचं वाक्य फळ्यावर मी. हा, कुठं प्रत्यय लागलाय सांगा? वर्गात. मुलं कुठं बसले? वर्गात. मुलं वर्गात बसली आहेत. म्हणजे लक्षात आलं तर कुठं वापरतो आपण? ती घरातच आहे म्हणतो की नाही आपण, ती वर्गातच आहे. तर तिथं कुठला प्रत्यय लागतो? सप्तमी. आणि आ हा बऱ्याचदा मर्ज झालेला असतो, तुम्हाला प्रत्यक्ष आ असा प्रत्यय दिसणार नाही. त्यानंतर शेवटचं आहे संबोधन. संबोधन एक वचनी नसतं, ते अनेक वचनी असतं आणि ते सुद्धा नो. काय असतं संबोधन? नो. तर अनेक वचनी का? तर एकट्याला बोलवताना ए मुला म्हणेन मी, पण अनेकांना बोलवताना मुलांनो. काय म्हणेन? मुलांनो. म्हणजे संबोधन, एखाद्याला संबोधण्यासाठी आपण हा प्रत्यय वापरतो. लक्षात येते? एखाद्याला संबोधण्यासाठी पूर्ण म्हणजे एकटा व्यक्ती असतो का? नाही, अनेक असतात. जेव्हा एखादा वक्ता बोलत असतो तेव्हा एकच व्यक्ती बसलेला असतो का? नाही, अनेक जण समोर बसलेले असतात. आता आपले पंतप्रधान कोण आहेत? पंतप्रधान, हा, ते भाषण करताना कसं म्हणतात? मेरे प्यारे देशवासियों. हा, म्हणजे तेच मराठी मध्ये बोलायचं असेल तर ते कसे म्हणणार? माझ्या प्रिय भारतीयांनो. काय म्हणतील? माझ्या प्रिय भारतीयांनो. म्हणजे एकाच भारतीयाला उद्देशून बोलायला का? नाही, असंख्य. म्हणजे म्हणून एक वचनीला संबोधन नाही, अनेक वचनीसाठी नो हे संबोधन आपण वापरतो. म्हणजे मुलांनो, विद्यार्थ्यांनो, देशवासियांनो, भारतीयांनो, म्हणजे अनेक लोकांना संबोधण्यासाठी नो हे संबोधन आपण वापरतो. हा वाच.
संजयचे पुस्तक हरवले.
संजयचे पुस्तक हरवले. कोणाचं पुस्तक हरवलं? संजयचं. हा, मग आता कुठं प्रत्यय लागलाय सांगा? चे. मग कोणता प्रत्यय? कोणाचा हा प्रश्नाचं उत्तर कुठल्या प्रत्ययातून मिळतं आपल्याला? षष्टी. मग तुम्ही उत्तर कसं लिहिणार? प्रत्यय कुठला लागलाय? चे, षष्टी विभक्ती. हा, सांग मग पुढचं वाक्य.
आईने भाजी केली. आईने.
ने प्रत्यय कुठला लागलाय? ने. कुठला प्रत्यय हा? कुठला? तृतीया. हा, ने हा प्रत्यय लागलाय, तो कुठला आहे? तृतीया विभक्ती प्रत्यय. पूर्ण वाक्य वाचा ते.
बाबांनी श्यामला मारले.
नी, फक्त नी प्रत्यय लागलाय का? ला हा सुद्धा प्रत्यय लागलाय. पहिला नी सांगा, नी कुठला आहे? जे एकापेक्षा जास्त लागले असेल ते सगळे प्रत्यय लिहायचे, हा, एकच शोधायचा नाही. नी हा कुठला प्रत्यय? तृतीया. ला कुठला असेल? चतुर्थी असेल का द्वितीय असेल? आता इथं दान देण्याची क्रिया घडलेली आहे. काय दान मध्ये मिळालंय? धपाटे, मार भेटलेला आहे दानामध्ये. मग कुठला असेल हा? चतुर्थी. म्हणजे हा ला कुठला प्रत्यय आहे? चतुर्थी. बस खाली. छान. नेक्स्ट, पुढचं वाक्य कोण सांगते? हा हा वाच.
राम अजून जुन्या आठवणीत रमला.
रमला आहे. हा, कुठला प्रत्यय लागेल? तो. हा, कुठला प्रत्यय हा? सप्तमी. जुन्या आठवणीत. कुठे रमलाय? जुन्या आठवणीत. पुढचं वाक्य कोण सांगतंय? एकदम सोपं आहे.
झाडांची फांदी फुलांनी भरली आहे.
बहरली आहे. हा, कुठे प्रत्यय लागलाय?
ची
ची एक आणि फुलांनी.
फुलांनी.
हा, मग कुठला ची हा कुठला प्रत्यय आहे? ची षष्टी आणि नी तृतीया. व्हेरी गुड. बस खाली. नेक्स्ट, पुढचं तर त्याच्यापेक्षा सोपं आहे. कोण सांगतंय? हा
लोकांनो, आज जागृत होण्याची गरज आहे.
हा,
लो आणि होण्याची.
ची नो हे काय आहे? संबोधन. ची होण्याची इथं हे ची आपण प्रत्ययमध्ये नाही घेत. पुढचं वाक्य हे पण एकदम सोपं आहे. हा
ही बाहुली मुंबईहून आणली आहे.
हा, खून कुठला प्रत्यय? पंचमी. नेक्स्ट, त्याहीपेक्षा सोपं वाक्य.
अशोकने पक्षाला पकडले.
हा, कुठला प्रत्यय लागलाय?
मी.
ने आणि ला. ने आणि ला. ने कुठली विभक्ती? तृतीया. आणि ला, आता इथे ला, इथे काही देण्याचं कार्य झालेलं नाहीये, कर्मावरती क्रिया घडलेली आहे, त्यामुळे हा कुठला प्रत्यय असेल? द्वितीया. हा ला कुठला आहे? द्वितीय आहे. झाले, समजलं सगळ्यांना वाक्य? मग विभक्ती प्रत्यय इथेच थांबूया. ठीक आहे, thank you, thank you, thank you, thank you.